Uh, सर काय इन्सिडेंट झालेला आहे जीपलाईनमध्ये एका मुलीचं दुर्दैवी मृत्यू झाला कोण जबाबदार आहे काय ह्यामध्ये पुणे ग्रामीणमध्ये राजगड पोलीस स्टेशन अंतर्गत राजगड वॉटर स्पोर्ट्सचं रिसॉर्ट आहे आणि त्या रिझॉर्टमध्ये एक अठ्ठावीस वर्षाची तरुणी तरल आटपाळकर ह्या तरुणीचा शुक्रवारी ए अठरा तारखेला दुर्दैवी मृत्यू झाला होता त्याच्यामध्ये स्टूलवरनं ती खाली पडली होती जवळपास तीस फूट खाली ती पडली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही तेव्हा त्याचा अकस्मात मृत्यूची नोंद केली होती आणि काल रात्री आम्ही त्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे ह्यामध्ये त्या रिझॉर्टचे मालक त्यासोबतच त्यांचे मॅनेजर आणि इतर स्टाफ अशा एकूण सात लोकांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आपण हा दाखल केलेला आहे काय ॲक्सिडेंट हा बेसिकली आपण ॲक्सिडेंटचाच गुन्हा नोंदवला आहे परंतु ह्याच्यामध्ये कोणाचा काय निग्लिजन्स आहे किंवा निष्काळजीपणा आहे तो सगळा तपासामध्ये हा पुढे येईल असे त्याला परमिशन होते का ह्या सगळ्या गोष्टींचे आम्ही चाचपणी करतोय सगळे कागदपत्र आम्ही मागवलेले आहेत संबंधित विभागांकडे सुद्धा ह्याबद्दलची आम्ही माहिती घेणार आहोत सर या निमित्ताने समर कॅम्प सुरू होता समर कॅम्प मध्ये असे ऍडव्हेंचर स्पोर्ट्स नेहमी केलं कुठेही परमिशन नसते मी ह्यानिमित्तानं हेही आवाहन करणार आहे की जिथे सेक्युरिटीचे व्यवस्थित सगळे मानकांप्रमाणे जिथे सेफ्टी आहे अशाच ठिकाणी नागरिकांनी जावं आणि ह्या ॲक्सिडेंटच्या निमित्तानं आम्ही इतरही पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे जे ठिकाणी अशा प्रकारचे ॲडव्हेंचरचे कॅम्प सुरू आहेत त्यांचीसुद्धा आम्ही आढावा घेणार आहे की त्यांच्यामध्ये सेफ्टीची इक्विपमेंट्स आहेत किंवा नाही गुन्हा जो आहे आम्ही काल रात्रीच नोंदवलेला आहे ह्या स सगळ्याबद्दल ज्या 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 एजन्सीजनी त्यांना सेफ्टीबद्दलचे त्यांचे सर्टिफिकेशन्स देणं अपेक्षित होते दे ते सगळे व्यवस्थित दिले आहेत किंवा नाहीत हे सगळं ह्या तपासामध्ये आम्ही निष्पन्न करू